उपस्थित असणारे सर्व झिराड परिसरातील ग्रामस्थ, बंधू आणि भगिनी, मग सांगितल्याप्रमाणे कोल्हापूरला पक्षीय अधिवेशन आहे, तरी देखील झिराडचा कार्यक्रम आवर्जून अटेंड करावा आणि म्हणून आप्पाने आम्ही सगळ्यांनी मनाशी निश्चय केला की हा कार्यक्रमाचा शुभारंभ करूनच मग आपण पुढे जाऊया. झिराड मला नवीन नाही आहे, कारण ह्या झिराड मतदारसंघामध्ये जिल्हा परिषद गणामध्ये मी जिल्हा परिषद लढवलेली एक कार्यकर्ता निश्चित आहे. त्यामुळे झिराड जिल्हा परिषद गणाची इतंभूत माहिती मला निश्चित आहे आणि म्हणून झिराड किंवा या परिसरात देणं लागतो. आणि म्हणून आमदार झाल्यानंतर खऱ्या अर्थाने महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून अनेक विकास कामं करत असताना किंबहुना या भागाचा सर्वांगीण विकास व्हावा या दृष्टिकोनातून या परिसरामध्ये काम करत असताना झिराड गावामध्ये विशेषतः लोकमान्य अशी जी कामं असतील ती खऱ्या अर्थाने करण्याचा योग या निमित्ताने मला आला. खरं तर प्रकाश ठाकूर असतील, अनेक मान्यवर नेते आज आपल्याकडे नाही आहेत, पण त्यांच्या खांद्याला खांदा लावून मी काम करणारा सर्वसामान्य कार्यकर्ता आणि म्हणून त्याची देखील मी आज आठवण या ठिकाणी करतो. आज अरविंद आपल्यात नाही आहेत, पण खऱ्या अर्थाने राजकीयदृष्ट्या बळ देण्याचं काम त्यांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी निश्चित केलं. त्यांचे पिताश्री असतील, नथुराम बंधू, त्यांच्याजवळ मी काम केले, कार्यकर्ता आहे. तो काळ होता की हँडवेलच्या माध्यमातून घरोघरी पोचणं आणि माझ्या जोडीला त्यावेळी असणारे जगनाप्पा सगळे ज्येष्ठ मंडळी काँग्रेसची, आणि तो प्रवास आणि प्रवासानंतर तुम्हा सगळ्यांनी योगदान दिल्यानंतर मी आमदार झालो. लढत राहिलो, लोकांसाठी लढत राहिलो आणि मनाशी निश्चय केला कधीतरी मला ही संधी मिळेल आणि सुदैवाने तुम्ही सगळ्यांनी मला संधी दिली आणि म्हणून अशा पद्धतीचे काम करण्याचा योग निश्चित मला मिळाला. झिराडचा पूर्ण इतिहास मला ज्ञात आहे, कारण झिराडच्या एका रिक्षावरची रिक्षा ड्रायव्हर म्हणून कधी काळी मी काम केलेलं कार्यकर्ता आहे. आता भगवानच्या हस्ते देखील मी नारळ वाढवला, ते देखील मला आठवण निश्चित आहे. आणि म्हणून या सगळ्यांना अतिशय जवळून मी काम बघितलेलं आहे आणि म्हणून झिराडचा आत्ताचा इतिहास आणि पूर्वीचा इतिहास याच्यामध्ये फरक आहे. मी दादा अरविंद दादा नेहमी बोलायचे की सगळ्यामध्ये माणुसकी सर्वश्रेष्ठ आहे, पण मला वाटतं ती माणुसकी आता हरवली दिसते, असं एकंदर चित्र निर्माण झालं आहे. पण आपण लढवई आहोत, कोणाला असं वाटू नये की एकदा जनतेने जर त्यांना संधी दिली आणि त्याचा दुरुपयोग झाला तर जनता विचार करते. याचं उदाहरण अलिबाग तालुक्यामध्ये सगळ्यांना सर्वश्रुत आहे, निश्चित आहे. आणि म्हणून अनेक दिवाळ स्वप्न बघणारी काही मंडळी आहेत, त्या अनुषंगाने राजकीय उपद्व्याप देखील करतायत. आता आम्ही ज्या पटीतून वाढलो किंवा ज्या नेत्यांच्या आश्रयाखाली वाढलो किंबहुना त्यांचं तत्त्वज्ञान आम्ही घेतलं आणि पुढे राजकीयदृष्ट्या समाजकारणदृष्ट्या राजकारणामध्ये आलो, ती तत्त्वमूल्य आम्ही सोडली नाही आहेत. कारण माणसाची माणुसकी जपणं हे आपलं काम आहे. पण अनेक नेते आता असे जन्माला येत आहेत की त्यांना असं वाटतं की सगळंच आमच्या पायाजवळ आहे. असं राजकारणामध्ये किंवा समाजकारणामध्ये कधी होत नाही आहे. अनेक उन्हाळ्या पावसाळ्या किंवा सगळ्या गोष्टी आम्ही जवळून बघितल्यात. त्यावेळचा राजकीय इतिहास सगळ्यांना ज्ञात आहे. आता मोबाईल किंवा व्हॉट्सअप ट्विटरच्या माध्यमातून अति जवळ कनेक्टिव्हिटी येते आणि मग सगळ्यांना असं वाटतं की जग आपल्या पायाजवळच आहे. असं कधी होत नाही आहे. आमचा देखील इतिहास त्या लोकांनी एकदा वाचावा की म्हणजे कळेल की राजकारणाची परिभाषा नक्की काय आहे. आणि म्हणून जे काय प्रकार आता होत आहेत खरं तर हे शोभनीय नाही असं माझं व्यक्तिमत निश्चित आहे. आम्ही देखील अनेक लढाया लढता लढता इथवरचा प्रवास केला आहे. पण आपण लोकांना माणसाला देणं लागतो हे जेव्हा मनाशी निश्चय करतो तेव्हा निश्चित आपण एक पाऊल चांगल्या प्रकारे पुढे टाकू शकतो असं मला वाटतं. आणि म्हणून आमच्याकडनं काही चुका झाल्या, ज्या दृष्टिकोनातनं काही मंडळी झिराडमध्ये उदयास आली, त्याच्यामध्ये सगळेच प्रकाशदादा असतील की अरविंददादा असतील, आम्ही सगळे मान्यवर असो, भाऊ असेल, सगळे मंडळी, पण काही चुका निश्चित झाल्या आणि खऱ्या अर्थाने त्या सुधारण्याची आत्ता निश्चित वेळ आहे. आणि म्हणून येणाऱ्या सगळ्या निवडणुकांमध्ये आमदार या नात्याने बारकाईने लक्ष ठेवणार मी एक कार्यकर्ता आहे. अनेकांना वेगळी दिशा दाखवता मला निश्चित येतं. मी एकदा ठरवलं की निश्चय केला की याचा कार्यक्रम करायचा आहे तर मला कोणी रोखू शकत नाही. की याचं उदाहरण असं आहे की आमच्या संदेशच्या आई या ठिकाणी थळेवहिनी आहेत, सूरज आज नाही आहेत, पण ती निवडणूक मला आठवते. मैदान सोडून गेलो त्या झिराडमधून आणि मग मला माझ्यावरती सोपवलं की महेंद्र बघ तुला काय जमतंय का. तो इतिहास आजही मी विसरलेला नाही आहे आणि मला असं वाटतं ते तोही इतिहास इतरांनी विसरू नये असं माझं प्रामाणिक मत आहे. कारण झिराड गाव जेव्हा ठरवेल परिवर्तन तेव्हा अटळ आहे एवढं निश्चित आहे. आणि म्हणून वेठीस धरून काम करणं हे काही योग्य नाही आहे. कारण नथुराम बंधूंचा आदर्श आपण सगळ्यांनी घेऊन पुढे जात असू तर खऱ्या अर्थाने त्यांनी तालुक्याला नाही जिल्ह्याला दिशा दाखवलेली आहे. तो आदर्श घेऊन पुढे जायचा असेल तर झिराडच्या प्रत्येक व्यक्तीने ते आत्मसात करायला पाहिजे असं माझं व्यक्तिमत निश्चित आहे. आज काय राजकीय व्यासपीठ नाही आहे, पण कधीतरी बोलावं लागतं, कारण ते परिभाषा त्यांना कदाचित समजेल असं मला निश्चित वाटतं. कधीतरी निवडणुकीच्या माध्यमातून ह्या संदर्भात त्या नारळाला हात लावण्याची निश्चित मी तयारी केलेली आहे. त्यामुळे तुम्ही भाऊ कुठे काळजी करायची गरज नाही आहे.
कारण आमचा इतिहास देखील विरोधकांनी वाचून जरूर बघावा, कारण आत्तापर्यंतच्या राजकीय प्रवासामध्ये ज्यांनी आमच्यासमोर जंग पुकारलं त्याला चारी मुंडी चित करायचं काम मी निश्चित केलं आहे. आणि आताचा तो महेंद्र दळवी नाही आहे, आताचा वेगळा महेंद्र दळवी आहे. आणि म्हणून काही लोकांना असं वाटतं लोकवर्गणी तर आपण काहीतरी करू शकतो, पण त्याला कळस लावायचं काम महेंद्र दळवी निश्चित करणार. तुम्ही काळजी करत नाही. मी शासनाचा निधी कुठेही कमी पडून देणार नाही. जो शब्द दिला तो शब्द तंतोतंत पाळण्याची ताकद माझ्यामध्ये निश्चित आहे. आणि मागच्या 2 वर्षाचा करोना काळ गेला तर आताच्या 2.5 वर्षामध्ये मला असं वाटतं काही हजारो कोटीची कामं प्रत्येक गावोगावी देण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आहे. कुठलाही गाव असा मी वगळलेला नाही आहे जो माझ्याकडे नसेल तरी पण त्या गावामध्ये माझ्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून काम पोहोचवण्याचा प्रयत्न मी निश्चित केला आहे. येणाऱ्या काळामध्ये सरकारचा, केंद्र सरकारचा विशेष निधी आपल्या परिसरामध्ये, आपल्या भागामध्ये वितरित करण्याचं काम माझ्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून निश्चित करणार. पुन्हा एकदा जाता जाता मी निश्चित सांगेन की आमची ते सबुरी निश्चित आहे. आम्ही लोकांना न्याय देण्याची भूमिका निश्चित करतो, पण अंगावर पण आम्हाला घेता येतं. हे काय आम्हाला नवीन नाही आहे, किंवा कोर्ट किंवा कचेरी किंवा पोलीस स्टेशन हे काय आम्हाला नवीन नाही आहे. पण आम्ही धीर धरून चाललो आहे. कधीतरी या गोष्टीचा विचार निश्चित करणार. ज्या वेळेला हे परिवर्तन होईल त्यावेळेला यांना कुठेही जागा नसेल लपायला, एवढं निश्चित मी आज या ठिकाणी सांगतो. कारण हे चित्र काय ठीक नाही आहे. तर आम्ही सगळे मान्यवर मंडळी आहोत, विचाराची देवाणघेवाण होऊन एक पुढे पुढे पाऊल टाकतो. पण आत्ताचे काही नेते आपण बघतो की प्रत्येक गावोगावी जाऊन काही ना काही आमिष देतात. आपली परिस्थिती काय आहे, आपल्याला किती कर्ज आहे, आपल्याला किती लोड आहे, ह्या सगळ्या गोष्टी विचार कराव्या लागतात. आणि तसं पकडलं मी महेंद्र दळवी आहे. मी जर जयंत पाटलाच्या नारळाला हात लावू शकतो तर इतर माझ्यासमोर काही नाही आहे. त्याच्यामुळे सबुरीने जा असा मी या ठिकाणी सल्ला देईन. राजकीयदृष्ट्या मी जरूर समारोप घेईन, पण जाता जाता निश्चित सांगेन की झालेल्या घटनेचं प्रत्युत्तर आणि उत्तर निश्चित देईन हा शब्द या ठिकाणी देतो, कारण ते दुःख माझ्या मनात निश्चित आहे. आज एका साईडला बँडनी माझी मिरवणूक काढली होती, पण एका साईडला दुःख निश्चित होतं. ते दुःख मनाशी ठेवून पुढे एक पाऊल टाकतो. येणाऱ्या काळामध्ये त्या स्वरूपाचं प्रत्युत्तर देऊन विकास कामांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं झिराडला एका वेगळ्या दिशेला नेण्याचं काम निश्चित करेन. कारण माझे कार्यकर्त्यांचा संच अतिशय सुज्ञ आहे, विचारी आहे आणि त्या विचाराने आपण पुढे जाऊ हा सबुरी सल्ला त्यांना निश्चित देतो. पुन्हा एकदा मंचावर सर्व मान्यवर आणि बहुसंख्येने उपस्थित माझा महिला वर्ग यांना मनापासून धन्यवाद देतो, आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.